Maratha आंदोलक येऊन जेवतील म्हणून Lalbaugcha Raja मंडळाने अन्नछत्र बंद केलं, अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या. आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांच्यासह लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले. या आंदोलनामुळे सरकारने जाणून बुजून खाऊ गल्ल्या बंद ठेवल्या असल्याचा आरोपही आंदोलकांकडून करण्यात आला. असाच काहीसा आरोप Lalbaugcha Raja मंडळावरतीही झाला. करोडो रुपयांची वर्गणी दान मिळत असलेल्या Lalbaugcha Raja मंडळाने त्यांच्या अन्नछत्रामध्ये मराठा आंदोलक येऊन जेवतील म्हणून ते बंद ठेवत असल्याचा आरोप काही पोस्टमधून करण्यात आला. खरं तर Lalbaugcha Raja मंडळाने या वर्षीपासून दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद स्वरूपामध्ये जेवण देण्याचं ठरवलं होतं. यासाठी Lalbaugcha Raja मंडळानं पेरू कंपाऊंडच्या जागेमध्ये अन्नछत्र मंडप उभारलंही होतं. पण पहिल्याच दिवशी भाविकांची होणारी प्रचंड गर्दी आणि सुरक्षेच्या कारणास्तव मुंबई पोलीस तसंच अग्निशमन दलाने या अन्नछत्राला परवानगी देण्यास नकार दिला. या बाबतीमध्ये 26 ऑगस्टला जागेच्या मालकाला नोटीस पाठवत 24 तासांच्या आत मंडप हटवण्याचे निर्देशही देण्यात आले होते. एकूणच मराठा मोर्चामुळे नाही तर मुंबई पोलीस आणि महानगरपालिकेने नाकारलेल्या परवानगीमुळेच Lalbaugcha Raja मंडळाच्या अन्नछत्राचा उपक्रम रद्द करण्यात आला होता.